नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्व इंद्रियांना आपल्या नियंत्रणात ठेवणे म्हणजे संयम, वाईट विचारांपासून मन सुरक्षित ठेवणे म्हणजे स्नान होय आणि सर्व प्राणीमात्रांचे रक्षण करणे यालाच दान म्हणतात. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आईवडिलांना अनेकदा दान करताना पाहिलं असेल, पण दान म्हणजे नक्की काय हे तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का? सर्वात मोठे दान कोणते आहे, दान कधी करावे किंवा दान कुणाला करावे, असे अनेक प्रश्न आहेत की जे आपल्या हिंदू धर्मातील लोकांच्या मनात अनेकदा येतात. मित्रांनो, आपल्या सनातन धर्मात दान करणे हे अत्यंत पुण्यकार्य मानले जाते. हिंदू धर्मग्रंथांनुसार जो व्यक्ती दान धर्म करतो त्याला आयुष्यभर सुखसमृद्धी तर मिळतेच, शिवाय मृत्यूनंतर त्याला मोक्षही मिळतो. म्हणजेच मित्रांनो, दान केल्याने व्यक्तीचा वर्तमान काळच नाही तर भविष्य काळही उज्ज्वल असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जगातील सर्वोत्तम दान कोणते आहे. मित्रांनो, तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल आणि आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. दान या शब्दाचा अर्थ आहे देण्याची क्रिया, म्हणजेच एखाद्या गरीब आणि दुःखी व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करणे, त्याला दान म्हणतात. मित्रांनो, जे दान कर्तव्य मानून कोणावरही उपकाराची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी योग्य व्यक्तीला दिले जाते, ते दान सात्विक मानले जाते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला दानाचे महत्त्व समजते तेव्हा त्याच्या मनात विचार येतो की दान कोणत्या गोष्टीचे करावे आणि सर्वात मोठे दान कोणते आहे. शास्त्रांनुसार दान करणे हे ईश्वर प्राप्ती आणि मोक्ष प्राप्तीचा सर्वात सोपा मार्ग आहे. त्यामुळे आपल्या व्यस्त जीवनशैलीतून थोडा वेळ काढून दान करणे हा या जगातील प्रत्येक व्यक्तीचा धर्म आहे. मित्रांनो, गरुड पुराणात नमूद परमपिता ब्रह्मजी आणि महर्षी व्यास यांच्या संवादातून आम्ही तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामुळे हा विषय समजून घेणे आणखी सोपे होईल. ब्रह्माजी म्हणाले, हे महर्षी, श्रद्धेने केलेल्या आपल्या प्रिय गोष्टीचा त्याग करणे याला दान म्हणतात. हे दान करणे या जगात आनंद आणि पुढील जगात मोक्ष प्राप्ती देणारे आहे. पुण्यकर्मातून मिळालेले धन योग्य व्यक्तीला दिले तर त्याला दान म्हणतात.
दानधर्माचे प्रामुख्याने चार प्रकार आहे: नित्य, नैमित्तिक, काम्य आणि विमल. फळाची कोणतीही इच्छा न बाळगता आणि परोपकाराची भावना न बाळगता ब्राह्मणाला दररोज जे दान दिले जाते ते नित्य दान आहे. तसेच आपल्या पापांच्या मुक्तीसाठी ब्राह्मणाच्या हातात जे दान दिले जाते असे दान हे नैमित्तिक दान असते. अपत्यप्राप्ती, विजय, ऐश्वर्य आणि स्वर्ग प्राप्तीच्या इच्छेने जे दान केले जाते त्याला काम्यदान असे म्हणतात. आणि मित्रांनो, ईश्वराच्या प्राप्तीसाठी किंवा प्रसन्नतेसाठी मनुष्याने ब्राह्मणाला दिलेल्या दानाला विमल दान असे म्हणतात. ही चार कर्मे अति कल्याणकारी आहे. धनधान्यांनी समृद्ध असलेल्या व्यक्ती जे दान ब्राह्मणांना देतात त्यांचा पुनर्जन्म होत नाही आणि त्याला अंतिम गती प्राप्त होते. म्हणजेच धान्याचे दान याच्यापेक्षा श्रेष्ठ दान कुठलेच नाही. यानंतर हिंदू धर्मात गोदान म्हणजेच गायीचे दान हे एक श्रेष्ठ दान मानले जाते. शास्त्रानुसार व्यक्तीने त्याच्या आयुष्यात एकदा केलेल्या गोदानामुळे त्याचे आयुष्य सुधारते आणि त्याला जीवन मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. ऋग्वेदानुसार जो मनुष्य गायीचे दान करतो त्याला मृत्यूनंतर यमलोकाच्या मार्गात येणारी वैतरणा नदी ओलांडण्यास त्रास होत नाही आणि त्याला स्वर्गात खूप चांगले व उच्च स्थान प्राप्त होते. या कलियुगात गोदान हे श्रेष्ठ आणि परोपकारी मानले गेले आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आयुष्यात एकदा तरी गायीचे दान केलेच पाहिजे. काही लोकांसाठी सर्वात मोठ्या दानाचे उत्तर आहे ते म्हणजे भुकेल्यांना खाऊ घालणे. हे असे दान आहे ज्यात थोडेसे जरी दान केले तरी सुद्धा एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवू शकतो. आपण दिलेले थोडेसे अन्न कोणत्याही उपाशी व्यक्तीचा आत्मा तृप्त करू शकते. गरीब आणि दुःखी लोकांसाठी सर्वात मोठे दान कोणते, तर याचे उत्तर अन्नदानही असू शकते. मित्रांनो, आता जे एखाद्या मुलीचे आई किंवा वडील आहेत त्यांच्यासाठी कन्यादान हे जगातील सर्वात मोठे दान आहे. कन्यादान हे सनातन धर्मातील श्रेष्ठ दान मानले जाते. मुलीच्या लग्नात ज्या वेळी ते आपल्या मुलीचा हात वर मुलाला देतात आणि कन्यादान करतात त्यावेळी आईवडील हे दान करतात आणि मुलीप्रती आपल्या सर्व जबाबदाऱ्या नवऱ्या मुलावर सोपवतात. तेव्हा या दानाचा समावेश सर्वोत्तम दानामध्ये केला जातो. याशिवाय ज्या व्यक्तीचे आपल्या जीवनात चुकून पापकर्म होते त्या पापकर्माचे निवारण करण्यासाठी आपल्या हिंदू धर्मशास्त्रात दान धर्म या उपायांचे वर्णन करण्यात आले आहे.
उदाहरणार्थ, वैशाख महिन्याच्या पौर्णिमेच्या तिथीला उपवास करून जो मनुष्य 5 किंवा 7 ब्राह्मणांची विधिवत पूजा करून त्यांना मध, तेल व तूप देऊन तृप्त करतो व त्यांची चांगली पूजा करतो आणि त्यांना म्हणतो की, हे धर्मराज, माझ्या मनात जी भावना आहे त्यानुसार तुम्ही आनंदी आहात, असे म्हटल्याने त्याने आयुष्यभर केलेली सर्व पापे त्याच क्षणी नष्ट होतात. मित्रांनो, परंतु दान कशाला करायचं असाही प्रश्नही अनेकांच्या मनात उभा राहतो. तेव्हा सोप्या शब्दात सांगायचे झाले तर सध्याच्या कलियुगात पुण्यप्राप्तीसाठी आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्तीसाठी दान करणे हा उत्तम आणि सोपा मार्ग आहे. प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या वैयक्तिक विचारांनुसार आणि कल्पनांनुसारच कार्य करतो. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टिकोनातून पाप आणि पुण्याच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत, त्यानुसार ते आपले जीवन जगत असतात. तेव्हा मित्रांनो, आम्ही सोप्या शब्दात सांगितलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.